मी अजय काळे, कृषी सेवक, मुख्यालय मांगरूळ. आज आपण आलो आहोत चारगाव घोटाळी शिवार, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथील प्रगतशील शेतकरी श्री ज्ञानेश्वर संतोष गजबे यांच्या शेतामध्ये. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांनी कृषी विभागामार्फत घेतलेल्या विविध योजना. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण हा ट्रॅक्टर घेतला आहे, तर ह्या ट्रॅक्टरची किंमत किती आहे?
हो. आठ साडेआठ लाख.
साडेआठ लाख. आणि तुम्हाला या योजनेविषयी माहिती कुठून मिळाली?
हां. कृषी विभागाकडून.
कृषी विभागामधनं. तुम्हाला याला अनुदान किती मिळालं?
सव्वा लाख.
सव्वा लाख अनुदान मिळालं. तर तुम्हाला ही नेमकं ट्रॅक्टर का घ्यावं, म्हणजे तुम्ही आधी तुमची आर्थिक परिस्थिती कशी होती आणि आता त्यामध्ये काय बदल झाला नेमका?
आर्थिक परिस्थिती म्हणजे आमच्याकडे शेती भरपूर समजून चला.
हां
त्यानुसार समजा वेळोवेळी कामं उरकायचे नाही.
हां
थोडीशी माहिती मिळाली कृषी विभागाकडून ट्रॅक्टर सबसिडीवर भेटते बा.
बरोबर.
तिथं मग आम्ही पाठपुरावा केला, थोडीशी माहिती वाहिती काढली आणि तिथून ते ट्रॅक्टर सबसिडीवर भेटून असं माहिती मिळाली, तर तिथून ट्रॅक्टर आम्ही उचललं आहे.
हां ओके.
हां.
म्हणजे जनरल म्हणजे तुम्हाला शेतामध्ये शेतीच्या कामांसाठी ट्रॅक्टरची आवश्यकता होती, तुमच्याकडे ट्रॅक्टरची उपलब्धता नव्हती, त्यामुळे तुमचे कामं वगैरे अडायचे.
जा शेतीच्या कामांसाठी आवश्यकता नव्हती. अडायचे.
आता तुम्ही फक्त तुमच्या शेतामध्ये काम करतात की दु- लोकांच्या शेतामध्ये वापरता?
बाकीचे इथे समजा भेटलं टाईम तर वेळ फावल्या वेळात चाललं जायचं लोकांच्या इथं पण.
म्हणजे तुम्हाला त्यापासून एक उत्पन्न चालू झालेलं आहे.
हां. उत्पन्न उत्पन्न चालू झालं आहे.
ओके.
हां.
आणि ट्रॅक्टर व्यतिरिक्त जे साधन सामुग्री लागते तर ते पण तुम्ही वैयक्तिक घेतली आहे की कृषी विभागामार्फत?
हा, ते पण आहे. नाही, ते पण कृषी विभागामार्फत.
बरं, चला दाखवा आम्हाला कुठल्या कुठल्या वस्तू घेतल्या.
इकडे हा शेत दिला आहे.
हा सीड ड्रिल तुम्ही घेतलेला आहे. ओके.
हां.
तर हा कुठल्या योजनेअंतर्गत घेतला आहे? राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान दोन हजार एकवीस बावीस मध्ये घेतलेला आहे.
रा राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान. हां, दोन एकवीस बावीस.
आता याची किंमत किती होती तेव्हा आणि तुम्हाला अनुदान किती मिळालं?
त्याची साठ हजार. याच्यावर एकवीस हजार. हां.
ओके, एकवीस हजार अनुदान मिळालं. आणि तो रोटावेटर जो दिसतोय बाजूला तो तो पण तुम्हाला कृषी विभागाच्याच याच्यामधनं मिळाला आहे.
हां. हां, रोटावेटर पण. हां, तो पण. हां. हां.
त्याची किंमत किती आहे?
त्याची सव्वा लाख.
सव्वा लाख.
हो.
आणि अनुदान किती मिळालं?
अनुदान याच्यावर पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार.
हां.
म्हणजे तुम्ही जवळपास कृषी विभागाच्या सर्वच योजनांचा लाभ घेतला आहे.
हां. हां.
आणि जी ही बाग आहे ही तुमचीच आहे का?
हा, माझीच आहे.
आणि ही कशा अंतर्गत घेतली आपण?
मनरेगा.
मनरेगा अंतर्गत. याची हार्वेस्टिंग वगैरे चालू आहेत का?
हा.
तर मग हार्वेस्टिंगसाठी तुम्ही पॅक हाऊसचं पण प्रकरण दिलं होतं, तर त्याचा वापर चालू केला का?
पॅकआउटचा हा. चालू मग हो, यावर्षी केलं चालू.
तर त्याच्यापासून काय फायदा आहे नेमका पॅक हाऊसपासून तुम्हाला?
त्याच्यावर तर काही नाही, संत्र साठवून समजून तोडून सनेन त्याच्यामध्ये ठेवले, ते भरपूर दिवस समजा राहते, चांगले राहते आणि त्याची क्वालिटी थोडी व्यवस्थित दिसते.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला त्याची जे ठेवण्या जास्त दिवस आपण त्याला साठवून ठेवू शकतो, ग्रेडिंग वगैरे पण करतात का?
ज्या साठवून ठेवून. हां. ग्रेडिंग हा.
मार्केटमध्ये रेटमध्ये फरक पडला का मग तुमचा?
मार्केट फरक पडला.
ओके, धन्यवाद साहेब.